रोटरियन हर्ष मकोल शनिवारी पाच जुलै रोजी रोटरी डिस्ट्रिक्ट तीन एक चार दोनच्या अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारणार आहेत. Rotary international director K P Nagesh, मावळते डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दिनेश मेहता यांच्या प्रमुख उपस्थितीत हर्ष मकोल डिस्ट्रिक्ट गव्हर्नर पदाचा कारभार हाती घेतील. रविवारी होणाऱ्या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या संत परंपरेवर आधारित हा पदग्रहण समारंभाची संकल्पना असणार आहे. या संदर्भात रोटरियन आणि उद्योजक निलेश दहीफुले यांनी या समारंभात नवनियुक्त रोटरी गव्हर्नर हर्ष मकोल आपल्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत करण्यात येणाऱ्या कामाचं सादरीकरण करतील, तर के पी नागेश यांचे प्रमुख भाषण होईल. मावळते डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दिनेश मेहता यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात येणार आहे. यावेळी विविध क्लबचे पदाधिकारी, सदस्य एकत्रितरित्या विविध विषयांवर आपली भूमिका मांडून त्यावर संवाद साधतील. हा कार्यक्रम वाशीतील आयलिप बँकेट्स येथे सायंकाळी होणाऱ्या या कार्यक्रमात पाचशेहून अधिक रोटरियन उपस्थित राहणार आहेत.